सहा मे रोजी पोलीस ठाणे पैठण येथील वार्षिक तपासणी निमित्त पोलीस ठाणे पैठण हद्दीतील दोन हजार चोवीस पंचवीस या गट वर्षात उत्कृष्ट काम करणारे पोलीस पाटील जगन्नाथ सर्जेराव माने, पोलीस पाटील चांगतपुरी, रेखा मदन वाघमारे, पोलीस पाटील रहाटगाव, संजय सारंगधर गडकर, पोलीस पाटील आपेगाव, बबन शेषराव आंबेकर, पोलीस पाटील सोनवडी, गणेश अशोक टोकशा पैठण यांच्या कामगिरीनिमित्त माननीय पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण माननीय श्री विनय राठोड यांच्या हस्ते प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आला. यावेळी डॉक्टर सिद्धेश्वर भोरे, उपविभागीय पोलीस अधिकारी, उपविभाग पैठण, पैठण पोलीस ठाणे येथील पोलीस निरीक्षक संजय देशमुख यांच्यासह अन्य पोलीस उपस्थित होते. महाराष्ट्र वाईब न्यूज, पैठण.